प्रत्येकाला असं वाटत असतं की penny stock घ्यावा, क्वांटिटी भरपूर येते, मग पैसे मिळतात. हे असं बरंचसं आपण रिस्क मॅनेजच्या हिशोबाने बघितलं तर ते पूर्णपणे चुकीचं असतं. आज पण मी एक penny stock देणार आहे, पण तो penny stock आपण रिस्क मॅनेजमेंट कशी करून पण तो penny stock घेऊ शकतो आणि कोणत्या पद्धतीने आपण किती पैसे इन्व्हेस्टमेंट करू शकतो याच्यावरच आज हा आपला व्हिडिओ असेल. नमस्कार, EQUITY BAJAR शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. बघायला जाऊया penny stock मध्ये पैसे कसे कमवायचे, पण त्या अगोदर penny stock जे जे लोक घेतात त्यांना याच्या अगोदरच्या व्हिडिओमधून पैसे मिळाले असतील तर व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर या व्हिडिओला तरी नक्की लाईक करा, कारण त्याच्यामुळं मला असं वाटत असतं की माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत. चॅनलवरती आज नवीन कोण असेल त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ मित्रांना नातेवाईकांना शेअर करा. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्या अगोदर आपण रिस्क मॅनेजमेंट कशी करायची एक 2 मिनिटं जातील आपली, ती बघून घेऊया. ठरलेलं असतं आपलं की आपल्या अकाउंटला 1 लाख रुपयाचा पोर्टफोलिओ आहे, कदाचित तुमच्याकडे 10 लाखाचा असेल, 50 लाखाचा असेल, जो असेल तो. पण सुरुवात कशी करणार आपण? 1 लाख आहे, त्या 1 लाखातून आपल्याला किती पैसे penny stock मध्ये टाकायचे आहेत, तर याच्यातले फक्त आणि फक्त 10% अमाऊंट तुम्ही काय करू शकता, penny stock मध्ये टाकू शकता. आता याचा अर्थ काय होऊ शकतो, 10,000 फक्त. आता ह्या 10,000 मध्ये तुम्ही penny stock किती घेणार आहात? आता penny stock घेणे याचा अर्थ स्विंग नाही, आज घेईल 10 वर्षांनी पण पैसे मिळतील, असं नाही की 2 महिन्यांनी मला पैसे मिळणार आहेत, असं काही होत नाही. त्यामुळे ते पैसे तुमचे असेच पडून राहणार आहेत, त्याचा उपयोगच करून घेणार नाही तुम्ही, नुसतेच टाकून देणार आहात तिथे. आले तर आले, गेले तर गेले. असे बऱ्याचशा कंपन्या तुम्ही बघितलेल्या आहात, बऱ्याचशा कंपन्यातून पैसे पण कमवलेले आहात. मग ज्या कंपनीतून पैसे मिळाले ते पैसे आणि ज्या कंपनीतून पैसे नाही मिळाले त्या दोघांच्या मधला जो डिफरन्स असेल तो जर तुमचा प्रॉफिटमध्ये असेल तर तुमचा पोर्टफोलिओ परफेक्ट आहे, नाहीतर रॉंग. कारण मला असं वाटतंय की इथे 10,000 मध्ये तुम्ही एकच कंपनी घेत असाल तर ते चुकीचं आहे. इथे तुम्हाला एक 4 कंपन्या घेत असाल तर इथे काय होणार, याला डिवाइड करणार आपण 4ने, 2,500 रुपये तुम्हाला इथे टाकायचे असतात. आता इथे बघायचं, समजा इथे तुमचा एक 10 लाखाचा पोर्टफोलिओ आहे, तुम्ही काय करणार, इथं 1 लाख रुपये टाकणार आहात. त्या 1 लाखाला तुम्हाला 4 ने डिवाइड करायचे असते. कदाचित 4 नसतील स्टॉक, 5 असतील तर 5 ने डिवाइड करायचं. समजा तुम्ही इथं 5 ने डिवाइड केलंय तर इथे 20,000 रुपये तुमचे एका शेअर्स मध्ये जाणार आहे. तर तुमचा पोर्टफोलिओ कसा असेल त्याच्यावरती तुम्ही तो अंदाज बांधायचा की मला किती टक्के इथे लावायचे आहेत आपल्या penny stocks मध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला penny stock घेत असता समजा एखाद्या स्टॉकची किंमत एक 10 रुपये आहे आणि ते तुम्ही 25,000 रुपये टाकणार आहे. 25,000 डिवायडेड 10 म्हणजे काय होईल, 2,500 शेअर्स येतील. याचा अर्थ काय होतो, तुमची इथं रिस्क मॅनेज झाली. आता इथे प्रत्येक ठिकाणी 25-25 हजार रुपये टाकले, एक लॉस झाला, लॉस किती होतील 25,000, बाकीचे तर पैसे कमवून देणार आहेत. समजा 2 लॉस झाले, 2 तरी पैसे कमवून देणार आहेत, तुम्ही लॉस नाही जाणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला रिस्क मॅनेज करावी लागेल. तर पुढे जाऊन बघूया, स्टॉक जो घेतलेला आहे तो मी का स्टॉक घेतलेला आहे, कोणत्या पद्धतीने घेतलेला आहे. आणि असे स्टॉक बऱ्याचदा मी देत असतो, पैसे मिळत असतात, कधी युट्यूब मधून येत असतो तर कधी टेलिग्राम मधून येत असतो. टेलिग्रामला तुम्हाला जर जॉईंट व्हायचं असेल तर टेलिग्रामच्या या बऱ्याचशा लिंक आपल्या WhatsApp जर का तुम्ही हाय केला, इथे समोर दिसतो तो WhatsApp number आहे, त्याच्यावरती तुम्ही फक्त हाय करायचंय, एक लिंक येते, त्या लिंकमध्ये तुम्ही जॉईंट व्हायचं. तिथे येत असतं, तिथे व्हिडिओ येत असतात, तिथे रोज कॉल येत असतात, तिथे स्विंगचे कॉल येत असतात, तुम्ही जॉईंट होऊ शकता. कोर्स बद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर याच नंबरवरती तुम्ही पुन्हा कोर्ससाठी हाय करून कोर्स लिहा, तुम्हाला फोन येईल. तुम्हाला फोन जरी आला तरी फोनमधून तुम्ही डिटेल समजून घ्यायचा प्रयत्न करा. आता पुढे जाऊन बघूया, आपण एक स्टॉक काढलेला आहे, तो का काढलेला आहे त्याची मी पहिली कारण देणार आहे. कारण बघा, आता जसं मी 2 दिवसापूर्वीच एक व्हिडिओ टाकला होता, मी सांगितलं होतं की येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला काय बघायचं आहे मार्केटमध्ये, त्या पद्धतीने आपल्याला तो स्टॉक निवडायचा आहे. आता आपल्या इकडे बऱ्याचशा कंपन्या कन्स्ट्रक्शनमध्ये काम करतात, डेव्हलप करत असताना या आपल्या देशामध्ये डेव्हलपिंग आता जास्त व्हायला लागलं, इंडस्ट्रीज वाढायला लागली आणि इथे मग आपण इंडस्ट्रियल मटेरियल म्हणजे डेव्हलप करत असताना काय लागतं, कन्स्ट्रक्शनला मटेरियल जे लागतं ते मटेरियल तयार करणारी विकणारी एक कंपनी आहे आणि ती कंपनी आहे ती तुम्हाला आज मला अनालिसिस करून द्यायची आहे. पाचच्या खूप दिवसांपासून ती कंपनी म्हणजे जवळजवळ 1945 पासून ती मार्केटमध्ये काम करते. आता सध्याचं तिचं मार्केट कॅप 481 करोडचं आहे.
53 रुपये चालू आहे, म्हणजे जवळजवळ पेन्नीच्या भावामध्येच मिळतोय तो स्टॉक आपल्याला. आता अशी इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल थोडंसं बघूया आपण. फेस व्हॅल्यू 1चा आहे, कंपनी डिव्हिडंड देते. स्टॉक पी 16.6, इंडस्ट्री पी 19 आहे, प्रमोटरची होल्डिंग 73 आहे, ROE 7चा आहे, ROC 10चा आहे. आता इथं आपण काय बघणार आहोत? प्रॉफिट आणि लॉस. आता इथे बघा प्रॉफिट आणि लॉस. सेल्स ग्रोथ जी आहे तुमची इथे बघू शकता हळूहळू वाढत होती, पण कोरोनाच्या नंतर कमी कमी होत गेली आणि हळूहळू हळूहळू आता या लेवलला, सर्टन लेवलला आहे की जिथे हळूहळू वाढायचा प्रयत्न करते. 2023च्या नंतर वाढायचा प्रयत्न करते, हळूहळू जी वाढते सेल्स ग्रोथ, तिथं आपल्याला एक्सपेन्स सुद्धा त्यांचा वाढत चाललेलाच आहे. पण मला असं वाटतंय 22च्या नंतर जो एक्सपेन्स आहे तो कमी कमी होत चाललाय, त्यामुळे प्रॉफिट सुद्धा वाढत जात आहे. आता इथे बघा प्रॉफिट जे आहे ते हळूहळू इथे 11, 24, 20, 23 ची वाढत चाललंय. म्हणजे जे काय प्रॉफिट होतं 5, 25, 11, 24, 20, म्हणजे लॉस तरी कंपनी नाही, हळूहळू प्रॉफिट वाढत चाललेलं आहे. आता हे जर बघितलं आपण तर पुढे जाऊन बघायचं आहे आपल्याला त्याचा चार्ट कसा दिसतो. हा आहे चार्ट. या चार्ट वरती जर तुम्ही बघितलात इथे एक पॅटर्न बनतोय आणि तो पॅटर्न आहे आपल्याला वीकली कॅन्डल वरती. इथे जर का मार्केट गेलं आणि जर का ब्रेकआउट झालं तर खूप चांगल्या लेवलला जाणार आहे. आता याच्यानंतर आपण बघितलं डेली कॅन्डलवरती आणि जर का डेली कॅन्डल बघितले इथे तर हा एक आहे आपल्याकडे ब्रेक आणि हा ब्रेक झालेला आहे. कारण हा ब्रेक बघा जवळजवळ मला असं वाटतंय 2017, 17 ते 24 म्हणजे 8 वर्षांनी ब्रेकआउट होतोय आणि 8 वर्षाच्या नंतर ब्रेकआउट झालेली कंपनी आहे आणि एक रिट्रेसमेंट सुद्धा घेतलेली आहे. आणि इथे एक छोट्याशा ब्रेकआउट वरती एक तर तुम्हाला घ्यायचं आहे 57च्या वरती जर का क्लोज राहिला 1-2 दिवस तर 57ला तर तुम्ही घ्याच. त्याच्यानंतर तुम्हाला 72 74च्या पर्यंत गेल्याच्या नंतर 72 आणि 74च्या वरती क्लोज राहिला तर परत तुम्ही तिथे एंट्री घ्याच. पण 2-3 दिवस क्लोज राहून 57 58च्या वरती जर का खाली आला तर कमीत कमी तुम्हाला 48च्या आसपास परत मिळते आणि 48ला तुम्ही तिथं परत एंट्री घेऊ शकता. आणि हे आज घेतलं आणि उद्या प्रॉफिट मिळालं किंवा 10 महिन्यांनी मिळालं, 10 वर्षांनी मिळालं, हे मॅटर करतच नाही. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा याच्यामध्ये.
कमीत कमी लॉंग टर्म 15 वर्षे असतो, तुम्ही शॉर्ट टर्म तरी करा. शॉर्ट टर्म कमीत कमी 7 वर्ष तरी असा, म्हणजे 6 ते 7 वर्ष गेल्याच्या नंतर तुम्हाला खूप चांगल्या लेवलला इथे पैसे मिळतील असं मला वाटतं. कारण बरेचसे लोक ज्यावेळी इथं अकाउंटला पैसे घेऊन येतात आणि penny stock घेतात, त्यावेळी 2-1 महिन्याच्या नंतर कमेंट करतात की सर आता याचे पैसे कधी वाढतील, तर तसं कधीही होत नाही. त्यामुळं तुम्ही अशा भूलथापांना बळी पडू नका, हे मी क्लिअर कट कायमच सांगत असतो. त्यामुळं तुम्ही ज्यावेळी पेनी स्टॉकमध्ये पैसे टाकता म्हणजेच इन्व्हेस्ट करता त्यावेळी हे विसरून जायचं की मला लगेच पैसे मिळणार आहेत. आणि मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.